उपजिल्हा रुग्णालयातील मोफत डायलिसिस विभागाचे लोकार्पण. सिल्लोड शहरातील उपजिल्हा रुग्णालयात सुरू करण्यात आलेल्या मोफत डायलिसिस सेवा केंद्राचे लोकार्पण पालकमंत्री Abdul Sattar यांच्या हस्ते करण्यात आले. नामदार Abdul Sattar यांच्या पुढाकाराने किडनीच्या आजारामुळे त्रस्त असलेल्या रुग्णांसाठी सिल्लोड उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस विभाग सुरू करण्यात आला असून हा विभाग रुग्णांच्या सेवेसाठी कार्यान्वित झाला आहे. या विभागात आठ बेड असून एकाच वेळी आठ रुग्णांना उपचार घेता येईल. सिल्लोड तालुक्यासह भोकरदन, सोयगाव, कन्नड तालुक्यातील रुग्ण मोठ्या संख्येने या उपजिल्हा रुग्णालयात दाखल होतात. त्यांना उपचारासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा खाजगी रुग्णालयात जावे लागते. या दृष्टिकोनातून राज्य शासनाच्या मदतीने या ठिकाणी अत्याधुनिक तंत्रज्ञान व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.